नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात अडचणी येणार नाहीत, छगन भुजबळांशी चर्चा करून त्यांची नाराजी दूर करू, एकनाथ शिंदेंची ग्वाही. छगन भुजबळांच्या नाराजीनंतर राजकीय हालचालींना वेग, देवगिरीवर राष्ट्रवादी काँग्रेसची तातडीची बैठक. आंदोलनामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई कोण देणार, हायकोर्टाचा मनोज जरांगे यांना सवाल. ओबीसी समाजासाठी उपसमिती स्थापन, बावनकुळे अध्यक्ष. आणि मराठा आरक्षणाच्या जी आरवर ओबीसी नेत्यात मतभेद, भुजबळ, हाके, तायवाडे यांच्या परस्पर विरोधी भूमिका. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा आरक्षणावरील महाराष्ट्र राज्य सरकारच्या निर्णयानंतर बीडमधील ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाला असून एकच पर्व ओबीसी सर्व, जी आर रद्द झालाच पाहिजे अशा जोरदार घोषणा देत समस्त ओबीसी समाज बांधवांनी आज दुपारी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासनाने मराठा आरक्षणासंबंधी काढलेल्या जी आरची होळी केली आणि सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजी केली. हैदराबाद गॅजेटचा शासन निर्णय तात्काळ रद्द करा अशी मागणी करत आंदोलकांनी शासनाने काढलेल्या जी आरची होळी केली. यावेळी सुभाष राऊत, प्राध्यापक पी टी चव्हाण, माऊली शिरसाट, मोहन आगाव, किष्किंधाताई पांचाळ यांची उपस्थिती होती.
ओबीसी एकजुटीचा. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो.
मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत सकारात्मक निर्णय समजताच संपूर्ण किल्ले धारूर शहरात उत्साहाची लाट उसळली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शेकडो नागरिकांनी ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करत व घोषणांनी वातावरण दणाणून सोडले. जय शिवराय, मनोज जरांगे पाटील यांचा विजय असो, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केले. काहींनी गुलाल उधळून पेढे वाटून विजयाचा क्षण साजरा केला. जरांगे पाटील यांच्या सातत्यपूर्ण लढ्यामुळेच मराठा समाजाला न्याय मिळाला अशी भावना यावेळी नागरिकांनी व्यक्त केली. यावेळी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता, तर कुठेही अनुशासन भंग होऊ नये म्हणून किल्ले धारूर शहरातील युवकांनी देखील स्वयंसेवक म्हणून काम केले. एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराज चौक हा या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार ठरला. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. किल्ले धारूर शहरातील जय किसान गणेश मंडळाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले जात असून काल दिनांक दोन सप्टेंबर रोजी जय किसान गणेश मंडळाच्या वतीने धारूर पोलीस स्टेशन परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. या मंडळाच्या वतीने पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा केला जात असून या दृष्टीने मंडळाच्या वतीने सलग दहा दिवस सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. काल मंडळाच्या वतीने पोलीस स्टेशन परिसरात चिक्कू, आंबा, मोसंबी, संत्री, कडुनिंब इत्यादी फळझाडांची लागवड करण्यात आली. या प्रसंगी मंडळाच्या सदस्यांसह धारूर पोलीस स्टेशनचे ए पी I Devidas Waghmode यांचीही उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. बीड जिल्हा पुन्हा एकदा खुनाच्या घटनेने हादरला असून बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीत मित्रानेच मित्राचा खून करून फरार झालेल्या आरोपीस बीड पोलिसांनी केवळ बारा तासांच्या आत जेरबंद केले. काल दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास बीड शहरातील महाराणा प्रताप चौकात अभिषेक राम गायकवाड वय सत्तावीस वर्षे राहणार काटवटवाडी व विजय सुनील काळे वय पंचवीस वर्षे यांच्यात क्षुल्लक कारणावरून शाब्दिक बाचाबाची झाल्याने अभिषेक राम गायकवाड याने त्याच्याकडे असलेल्या धारदार चाकूने विजय सुनील काळे याच्या छातीत सपासप वार करून त्याला ठार मारून तो पळून गेला होता. सदर आरोपी विरुद्ध सुनील मारुती काळे वय सत्तेचाळीस वर्षे व्यवसाय जेंट्स पार्लर राहणार स्वराज्यनगर बीड यांच्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने सदर गुन्ह्याची तात्काळ दखल घेऊन खुनातील फरार आरोपी अभिषेक राम गायकवाड याचा शोध घेण्यासाठी वरिष्ठांच्या आदेशाने पोलीस ठाणे शिवाजीनगर येथील चार पथके व एल सी बीची दोन पथके वेगवेगळ्या परिसरात शोध घेण्यासाठी रवाना झाली. संपूर्ण रात्रभर फरार आरोपीचा शोध घेत असताना आरोपी अभिषेक गायकवाड हा काकडहिरा तालुका पाटोदा जिल्हा बीड येथील डोंगरात दबा धरून बसल्याची गुप्त माहिती मिळाल्यावरून सदर ठिकाणी तात्काळ जाऊन डोंगर दऱ्यातून आरोपी पळून जात असताना त्याचा पाठलाग करून त्याला जेरबंद केले. दरम्यान मोटारसायकलची चावी काढून घेण्याच्या क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादातून मित्रानेच मित्राचा खून केल्याने एकच खळबळ उडाली आहे. तर सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत_काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी बीड हनपुडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे P I Shri Kishor Pawar, L C बीचे P I Shri Shivaji Bantewad, A P I Vilas More, Sandeep Dungahu, Gajanan Kshirsagar, grade P S I Vasudev Misal, police हवालदार रवी आघाव, भास्कर केंद्रे, संतोष राऊत माने, महिला पोलीस हवालदार अनिता खरमाटे, ज्ञानेश्वर मराडे, बाळू रहाडे, दिलीप राठोड, अशोक राडकर, विलास कांदे, राजेभाऊ जाधव, नवनाथ डाके, लिंबाजी महानोर, अमोल लोंढे व एल सी बी बीड येथील राहुल शिंदे, दीपक खांडेकर यांनी मिळून केली. बीड तालुक्यातील वंजारवाडी शिवारात गट नंबर दोनशे अठ्ठ्याण्णवमध्ये तुकाराम धारुजी खंडागळे यांची अडीच एकर एक गुंठा एवढी शेती असून त्या शेतीमध्ये सध्या बाजरीचे पीक आहे. गयाबाई तुकाराम खंडागळे या आपल्या शेतामध्ये सकाळी सकाळी शेताची पाहणी करायला गेल्या असता त्यांना त्यांच्या शेतातील बाजरीच्या पिकाचे कणसे मोडलेले असल्याचे आढळून आले. यावेळी बाजरीचे कणसे कोणी मोडले असे त्यांनी त्यांच्या भावकीतील शेजारी असलेले आकाश बाबू खंडागळे, आशाबाई बाबू खंडागळे, कल्पेश बाबू खंडागळे यांना विचारले असता त्यांनी तुमच्या शेतातील बाजरीची कणसे आम्हीच मोडले आहेत व तुला काय करायचे ते कर असे उद्धटपणाचे उत्तर दिले आणि या तिघांनी मिळून गयाबाई खंडागळे यांना मारहाण केली. या प्रकरणी तीन व्यक्तीविरुद्ध बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून दरम्यान या तिघांपासून माझ्या व माझ्या कुटुंबाच्या जीविताला धोका आहे, तरी जिल्हाधिकारी यांनी मला न्याय द्यावा अशी मागणी गयाबाई खंडागळे यांचा मुलगा राजू खंडागळे यांनी केली आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त श्री एस एम देशमुख सर यांच्या सूचनेनुसार पुणे जिल्हा डिजिटल मीडिया परिषदेच्या अध्यक्षपदी भरत निगडे यांची नियुक्ती करण्यात आली असून पुणे जिल्हा कार्यकारिणी लवकरच जाहीर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मंगळवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी पुणे येथे परिषदेचे मुख्य विश्वस्त श्री एस एम देशमुख सर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. तर दिनांक चौदा सप्टेंबर रोजी संभाजीनगर येथे होणाऱ्या डिजिटल मीडिया परिषदेच्या राज्यव्यापी अधिवेशनाला पुणे जिल्ह्यातील जास्तीत जास्त पत्रकार येण्यासाठी नियोजन करण्यात आले. यावेळी परिषदेचे विश्वस्त शरद पाबळे, उपाध्यक्ष गणेश मोकाशी, पुणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील लोणकर, संघटक सुनील वाळुंज, पुणे महानगर पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रमोद गव्हाणे, राहुल शिंदे यांची उपस्थिती होती. पुणे जिल्ह्यातून शंभरपेक्षाही अधिक पत्रकार या अधिवेशनाला येतील असा विश्वास एस एम देशमुख सर यांनी व्यक्त केला आहे. तर या निवडीबद्दल डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेश अध्यक्ष श्री अनिल वाघमारे यांनी भरत निगडे यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.